पुणे नाही कशाला उणे म्हणतात ना, ते अगदी खरं असल्याचा अनुभव मला मागच्या वर्षी आला. तसं तर आहेच हे एक विलक्षण शहर. जेवढं सांस्कृतिक तेवढंच पाश्चिमात्य राहणीमान असलेलं. या शहराच्या हडपसर ह्या उच्च दर्जाच्या राहणीमानाच्या लोकांच्या भागात दुबे काकूंच्या घरी मी पेंगेस्ट म्हणून राहत होतो. त्याच भागातील एका अभियांत्रिकी महाविद्यालयात मी शिक्षण घेत होतो. त्यावेळी माझं वय 20 असावं. मी पाहायला आणि शरीराला आकर्षकच आहे, पण मी त्याचा उपयोग पोरी पटवायला मुळीच केला नव्हता. माझं पूर्ण लक्ष हे माझ्या अभ्यासाकडेच होतं. मी ज्या घरी राहायचो त्या घरासमोर होतं राधिका बर्वे म्हणजेच बर्वे काकूंचं घर. बर्वे काकू ह्या 38 वर्षाच्या गृहिणी होत्या. 5 फूट 6 इंचाची उंची, भरीव शरीर, काळेभोर केस, गोरा रंग, कपाळावर तिरपा अर्धचंद्रगंध, निळे नयन, चाफेकळी नाक, त्यावर साजेशी सोन्याची नथ, लाल चुटू कोट, पुष्ट सोडवल मोठाले वक्ष, घोटीव कंबर, हिरव्या साडी आणि ब्लाऊजवर ती आणखीनच मादक दिसायची. बर्वे काकू रोजच्याप्रमाणे अंगणातील झाडांना पाणी देत मराठी गाणी गात होत्या. अचानक मागून माझ्या घरमालकीन दुबे काकूंचा आवाज आला. त्या माझ्या खोलीच्या दरवाजात उभ्या होत्या. मी आज दरवाजा लावायला विसरलो होतो. पॅन्टमध्ये असलेला माझा हात आणि समोर खुल्या खिडकीतून दिसत असलेले बर्वे काकूंचं मादक शरीर बघून दुबे काकूंच्या लक्षात सर्व भानगड आली. मी सटकन हात बाहेर काढला. मी पार ओशाळलो होतो. त्या गमतीने हसल्या आणि म्हणाल्या, हलवून झाला असेल तर बाजारातून भाजी आणून देतो का जरा? मी भावचळत उतरलो. हो हो काकू, आणतो ना. बर, हे घे लिस्ट आणि पैसे, असं म्हणत दुबे काकूंनी त्याच्या ब्लाऊजमध्ये हात घातला आणि सामानाची यादी आणि पैसे काढून मला दिली. ती लिस्ट आणि पैसे दुबे काकूंच्या मांसल आंब्याजवळ राहिल्याने मला उबदार जाणवत होते. ही पिशवी घे आणि लवकर परत ये, असं म्हणून दुबे काकू हास्य करत घरी गेल्या. मी सुटकेचा निश्वास टाकला आणि पुन्हा खिडकीबाहेर पाहू लागलो. पण आतापर्यंत बर्वे काकू झाडांना पाणी घालून घरी परतल्या होत्या. मी पिशवी घेऊन आता जे घडलं त्याचा विचार करत बाजारात जायला निघालो. मी ज्या वसाहतीत राहत होतो तिथून बाजार थोडा लांबच होता. त्यामुळे भाज्या घेऊन परत घरी येईपर्यंत मला उशीर झाला होता. घरी पोहोचल्यावर मी दुबे काकूंना भाजीपाल्याची पिशवी दिली. त्या आत्ताही मला खट्याळ हसू देत होत्या. मी मात्र लाजेने पुरता पाणी पाणी झालो होतो. मग मान खाली घालून माझ्या खोलीत गेलो. जेवणाची वेळ झाली होती. माझं जेवण दुबे काकूकडेच असायचं. नेहमी त्या मला टिफिन द्यायचा, तर कधीकधी त्यांच्याच घरी मला जेवायला बोलवायच्या.
ह्यावेळी त्यांनी मला जेवायला आवाज दिला आणि आम्ही सोबत जेवू लागलो. माझ्या मनाची अवघडलेली स्थिती बघून त्या म्हणाला, अरे अंकित बाळा, मनाला लावून नको घेऊस, मगा जे घडलं ते घडलं, ह्या वयात साहजिकच बाब आहे ती. त्यांच्या बोलण्याने मी थोडासा सावरलो. मग त्यांच्याशी हलक्या गप्पा करून मी माझ्या खोलीत परतलो. थोड्या वेळाने मला दुबे काकूंनी आवाज दिला. मी पटकन त्यांच्या हॉलमध्ये गेलो आणि विचारलं, काय काकू? अंकित, थोडा बर्वे काकूंच्या घरी जाऊन त्यांना आपले घरी बोलव बरं, त्या म्हणाल्या. त्यांचा आदेश ऐकून मला फार आनंद झाला. मी लगेचच बर्वे काकूंच्या घरी गेलो, पण हॉलमध्ये त्या दिसल्या नाही. मी त्यांना आवाज देऊनही त्यांचा काहीच प्रतिसाद आला नाही. तेव्हा मी त्यांना त्यांच्या बेडरूमकडे वळालो. बेडरूमचा दरवाजा अर्धवट उघडा होता. मी आतमध्ये डोकावून पाहिलं तर बर्वे काकू गाढ झोपलेल्या दिसल्या. मागचा पुढचा विचार मनात न आणता मी आतमध्ये शिरलो. बर्वे काकूंची निथळ सुंदरता पाहून माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले. मी त्यांना एवढ्या जवळून याआधी कधीच पाहिलं नव्हतं. मी त्यांना झोपेतून जागा करायला हाक दिली, बर्वे काकू, परंतु त्या उठल्याच नाहीत. मी परत त्यांना हाक दिली, पण त्या फार गाढ निद्रेत होत्या. मी त्यांच्या दंडाला हळूच हलवले, पण तरीही काकू उठल्या नाहीत. माझी नजर त्यांच्या छातीकडे गेली. त्यांच्या श्वासगणिक त्याच आंबा एका लयीत खालीवर होत होते. मला ते थरारक क्षण टिपायचे होते. मी मोबाईल काढून त्यांचे फोटो घेऊ लागलो. त्यांच्या ब्लाऊजवर त्यांच्या साडीचा पदर असल्याने मला त्याचे नीट फोटो मिळाले नाही, म्हणून मी एक धाडसी पाऊल उचलायचं ठरवलं. मी थरथरत्या हाताने बर्वे काकूंच्या ब्लाऊजवरील पदर दूर सारला. आता मला त्यांच्या बराचसा भाग दिसू लागला होता. त्यांच्या वरच्या भागातून बाहेर येऊ पाहत होते. त्यांचं मंगळसूत्र त्यांच्या दोन्ही मध्ये ब्लाऊजच्या वर पहुडलं होतं. बर्वे काकू गाढ झोपेत असलेल्या बघून मी आणखी एक धाडसी पाऊल पुढं टाकलं. मी माझ्या थरथरत्या हाताने त्यांच्या ब्लाऊजचे पहिले बटन उघडलं, मग हळूच दुसरं आणि मग तिसरं. तेव्हा माझ्या ध्यानात आलं की बर्वे काकूंनी आत काहीच घातलेलं नव्हतं. त्यांच्या पुष्ट बराचसा भाग उघडा पडला होता. ते बघून माझा आपल्या खऱ्या रूपात आला होता. आता आणखी दोनच बटन उरले होती. चौथी बटन उघडायला जाताच एकदम बर्वे काकूंना जाग आली आणि मला बघून त्या दचकून उठल्या.
त्या ब्लाऊजच्या उघड्या बटणांना पाहून माझ्यावर जोरात ओरडल्या, अगो बाई ग, काय चालवलं होतंस तू अंकित? मी घाबरून मागे सरकलो. बर्वे काकूंचं लक्ष माझ्या हातातल्या मोबाईलकडे गेलं. तो मोबाईल दे इकडे, त्या ब्लाऊजचे बटणे लावत म्हणाल्या. मी त्यांची क्षमा मागत घाबरत मोबाईल त्यांना दिला. त्या मोबाईल उघडून बघताच होत्या की बाहेरून दुबे काकूंनी हाक मारली, राधिका कुठे आहेस ग तू? आले ताई, बर्वे काकू म्हणाल्या. त्यांनी माझ्याकडे रागाने एक कटाक्ष टाकला आणि म्हणाल्या, तुझा मोबाईल आता माझ्याकडेच असेल. आणि त्या बाहेर पडल्या. आता तर मी पुरता घाबरलो होतो. बर्वे काकू दुबे काकूंना भेटणार होत्या. त्या माझी करामत त्यांना सांगणार होत्या. मग दुबे काकू त्यांना सांगणार होत्या की कशाप्रकारे मी त्यांना खिडकीतून चोरून बघून करत होतो. त्यांनी जर आपल्या पतींना माझी तक्रार केली तर माझी काय अवस्था होईल हा विचार करूनच मी बेजारलो होतो. आता मी फारच घाबरलो होतो. मी त्यांच्या नकळत माझ्या खोलीत जाऊन बसलो. जवळपास 2 तास झाले तरीही मला त्यांनी बोलावलं नव्हतं. मला पूर्ण विश्वास होता की बर्वे काकू माझ्या घरमालकीन दुबे काकूंना सर्व काही सांगणार. पण अजूनपर्यंत काहीच घडलं नव्हतं. सर्व काही बरोबर आहे की नाही ते चेक करण्यासाठी मी खोलीतून बाहेर आलो आणि हॉलमध्ये लपून पाहिलं तर दिसलं की त्या दोघी मस्त हसत खेळत गप्पा मारत होत्या. दुबे काकूंचं लक्ष माझ्याकडे गेलं. तशा त्या म्हणाल्या, अंकित इकडे ये, केव्हापासून खोलीत बसला आहेस? मी भीत भीत हॉलमध्ये गेलो. इकडे राधिका जवळ बस, दुबे काकू म्हणाल्या. मी बर्वे काकूजवळ जाऊन घाबरत घाबरत बसलो. बर्वे काकू माझ्याकडे पाहतच होत्या. दुबे काकू म्हणाल्या, राधिका तुला यायला इतका वेळ का लागला ग? अगं काल रात्री हळदीला गेले होते, त्यामुळे माझी झोपच झाली नव्हती. आज सकाळी चांगली झोप आली तर दुपारपर्यंत गाढ झोपेत होते. तुम्ही आवाज दिलात तशीच मी उठले हो. पण सोबतच मी अंकितला धाडलं होतं तुला बोलवायला, त्यानं तुला झोपेतून जागवलं नाही का? दुबे काकू म्हणाल्या. मी घाबरून बर्वे काकूकडे पाहायला लागलो. अंकितला तुम्ही पाठवलं होतं का? बर्वे काकू. हो ना, दुबे काकू उत्तरल्या. मी समजले की तो स्वतः आला, पण दुबेताई माझी गाढ झोप तर ह्यानेच उडवली, बर्वे काकू म्हणाल्या. त्याचं बोलणं ऐकून मी फार घाबरलो.
मला आता घाम फुटला होता. त्या दोघींच्याही लक्षात माझी स्थिती आली होती. तरी मुद्दाम दुबे काकूंनी प्रश्न केला, कशी झोप उडवली ह्याने तुमची? बर्वे काकू सांगायला लागल्या, अहो मी गाढ झोपले होते. अचानक माझ्या छातीजवळ बोटांचा स्पर्श झाला. तशी मी उठले तर अंकित माझ्या ब्लाऊजचे बटन खोलत होता. त्यामुळे तर माझी झोपच उडाली. त्यांचं बोलणं ऐकून दुबे काकू मोठ्याने हसायला लागल्या. माझी तर अवघड स्थिती झाली होती. दुबे काकू म्हणाल्या, काय ऐकत आहे मी हे अंकित? अशा प्रकारे कोणी कोणाची झोप उडवत असतं का? मी शर्मेने खाली मान बघत घातली. बर्वे काकू माझ्याकडे हसत बघत घरी जायला उठल्या. त्या मला म्हणाल्या, मला अंकितला मदतीसाठी पाठवता का? तिचं विचारणं ऐकून मी गोंधळलो. अगं नी त्याला मग त्याला विचारण्यासारखं काय? तसाही तू जेव्हा झाडांना पाणी घालत असते तेव्हा हा तुलाच पाहून हलवत असतो. दुबे काकू म्हणाल्या. तसे बर्वे काकूंनी माझ्याकडे लटक्या रागाने पाहिलं आणि म्हणाला, काय हे अंकित, चल ये माझ्या मागे. मी खाली मान टाकून बर्वे काकूंच्या मागोमाग चालायला लागलो. तशा त्या म्हणाल्या, माझी कमर पाहत चालत आहेस का? त्यांच्या तोंडून हा शब्द ऐकून मी दचकून म्हणालो, नाही काकू. बर्वे काकूंनी मला हॉलमध्ये आणलं. त्यांनी दरवाजा बंद केला आणि मला सोफ्यावर बसवलं. बर्वे काकू माझ्याजवळ बसल्या आणि रागात मला विचारलं, मगा बेडरूममध्ये माझ्यासोबत कसले घाण काम करत होतास तू, खरं सांग. काहीच तर नाही काकू, मी भीत भीत म्हणालो. काकूंनी माझ्या मोबाईलचे फोटो उघडले आणि मला दाखवत म्हणाली, मग हे काय आहे? माझ्या उतान फोटो तुझ्या मोबाईलमध्ये कसे? यावर मी काहीच बोलू शकलो नाही. आता तरी बोल बदमाश, सर्व काही खरं सांग मला, नाहीतर आमच्या ह्यांना सांगेन तुझी करामत. काकूंनी मला धमकी दिली. आता मात्र मी घाबरलो. काकू, तुम्ही मला फार आवडता. मला तुमचे पाहायचे होते म्हणून मी माझं भान हरपलो. मला क्षमा करा काकू, काकांना माझं नाव नका सांगू. मी त्यांच्यासमोर मान खाली घालून हात जोडून रडू लागलो. रडतोस कशाला, हे बघ. मी माझी मान उचलली तसा मला फार मोठा धक्का बसला. बर्वे काकू त्यांची बटणे खोलत होत्या. क्षणार्धात माझ्यासमोर बर्वे काकूंचे पुष्ट सुडौल जोडी उघडी झाली. काकूने झंपर माझ्या हातात दिला आणि म्हणाल्या, घे, असू दे तुझ्याकडेच. मी आवासून पाहतच होतो.
त्यांचे कडक झाले होते. पाहताच राहशील की दाबशील आता त्यांना, घे तोंडात पटकन, त्या म्हणाल्या. बाहेरून दुबे काकूंचा आवाज आला, राधिका अगं काय करतेस? किती वेळची घेऊन गेली आहेस अंकितला? आम्ही सटकन उठलो. बर्वे काकूंनी साडी नीट करून त्यांनी दुबे काकूंना उत्तर दिलं, हो ताई आले. मी पटकन पॅन्ट वर चढवली आणि सोफ्यावर बसलो. बर्वे काकूंनी दरवाजा उघडताच दुबे काकू आत आल्या. त्या म्हणाला, काय गं राधिका, अशी घाबरलेली का दिसत आहेस? आणि घाम तर बघ किती आलाय तुला. दुबे काकूंना बर्वे काकूवर संशय तर आलाच होता. शेवटी एक स्त्रीच एका स्त्रीला चांगल्या प्रकारे ओळखू शकते. दुबे काकू माझ्याजवळ येऊन बसल्या. अचानक त्यांचं लक्ष माझ्या खिशातून डोकावत असलेल्या बर्वे काकूंच्या चड्डीकडे गेला. त्यांची ती खेचून घेतली आणि चकित होऊन बर्वे काकूंना म्हणाला, अगं राधिका, ही तर तुझी आहे ना? मग आपण त्या दिवशी मॉलमध्ये घेतलेली, ही ह्याच्या खिशात काय करत आहे? बर्वे काकू आता बावचळल्या. दुबे काकू मला दरडावत म्हणाल्या, काय रे बदमाश, आता बायकांच्या चोरायला लागलास की काय? मी त्यांना म्हणालो, नाही काकू, मी नाही चोरली ती, आई शपथ. दुबे काकूंनी प्रश्नार्थक नजरेने बर्वे काकूकडे पाहिलं. त्यांनी दुबे काकूंना एक खटाळ हास्य दिलं. दुबे काकू काय समजायचं ते समजल्या. राधिका, अगं काय हे, तू पण ना खरंच कमाल आहेस. माझ्यापासून पण लपवायला लागलीस का आता ही गोष्ट? तू अंकितला काम आहे हे सांगून करायला घेऊन गेली होतीस घरी? अगं मग मला पण सांगायचं ना, आपण दोघी मिळून घेतलं असतं अंकितकडून. बर्वे काकू म्हणाल्या, ताई अगं मला भीती वाटली होती गं की तू काय विचार करशील म्हणून. बर, आता कळलं ना तुला मला काहीच नाही वाटणार म्हणून. आता ये ना सोबत घेऊ. बर्वे आणि दुबे काकूंचं बोलणं ऐकून मी पुरता भांबावलो. विचार केला की कसल्या घरंदाज पुणेकर बायका आहेत ह्या, दोघी मिळून कसल्या घाणेरड्या गोष्टी करत आहेत. पण मला काय, माझ्यासाठी तर ती अनमोल संधी होती. त्या दोघी माझ्यासमोर सोफ्यावर बसला. त्यांनी मला त्याच्यासमोर उभं केलं. बर्वे काकूंनी माझी पॅन्ट परत पायापर्यंत काढली. दोघींच्या बोलण्याने माझा आधीच उठला होता. दुबे काकू डोळे फाडून माझ्याकडे पाहत म्हणाल्या, अगो बाई राधिका, किती मोठा आहे ग याचा, एवढा तर आमच्या ह्यांचा पण नाही. हो ना ताई, अगदी बरोबर बोललात. यावर दुबे काकू दुसरा विचार करत म्हणाल्या, तुला गं कसं माहीत माझ्या नवऱ्याच्या आकाराबद्दल? घेतला तर नाहीस ना त्यांना? हो ताई, म्हणून त्या हसल्या. त्यानंतर मी त्या दोघींना पण पाळीवाडी आणि एकदाच खूप वेळा घेतलं. त्या दोघी आता मला रोज झोपू देत नव्हत्या. सतत माझ्याकडून त्यांच्या अपेक्षा पूर्ण करून घेत होत्या. या सगळ्या गोष्टी अशाच चालू होत्या आणि मलाही ते सुख मिळत होतं आणि त्या दोघींना पण ते सुख मिळत होतं. मित्रांनो, कहाणी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.